शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील आडगाव मंडळ येथील अनेक शेतकऱ्याच्या वतीने जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या विविध समस्येबाबत तसेच अतिवृष्टीने कहर केल्याने त्यांच्या विविध मागण्याचं निवेदन आताच्या ठिकाणी तहसीलदार मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेले. दरम्यान या ठिकाणी आ- आलेल्या सर्व शेतकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहे.
पण अ, शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांना अनुदान जे आहे ते शासनानं जाहीर करावं यासाठी आडगाव मंडळातून भव्य असं रास्ता रोकोचं नियोजन आमच्या सकल आडगाव मंडळाचे जे शेतकरी त्यांच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. गेल्या दोन हजार चौदा पासून जर इतिहास पाहिला असेल, सन्माननीय आजचे जे मुख्यमंत्री आहेत ते पाचेगाव या ठिकाणी आले होते आणि तेव्हापासून ते आल्यापासून या ठिकाणी आम्हाला अनुदान आलेलंच नाही. माझी अशी सन्माननीय फडणवीस साहेबांना विनंती आहे की या ठिकाणी शेतकरी उपाशी आहे आणि सरकार तुपाशी आहे अशी ग- गोष्ट या ठिकाणी घडू नये. कारण आज शेतकऱ्याच्या होणाऱ्या आत्महत्या, शेतमालाचे पडलेले भाव आणि शेतक आज जर शेतीमध्ये पाहिलं तर प्रत्येक पीक आज या ठिकाणी वाळून जात आहे, एवढं पाणी या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि काल आम्ही या ठिकाणी स्वतः आम्ही सर्व आडगाव मंडळातील शेतकरी मिळून गावोगाव गेलो असता आमच्या असं लक्षात आलेलं आहे की जे पर्जन्यमापक यंत्र आहे आडगाव येथे बसविलेलं ते कोणालाही माहीत नाही. कारण आडगावचे जे आमचे जे अं, शेतकरी बांधव त्यांच्या सहित आम्ही या ठिकाणी आडगाव येथे जाऊन पाहणी केली असता आमच्या असं लक्षात आलं की त्या ठिकाणी पर्जन्यमापक जे यंत्र आहे, पर्जन्यमापक यंत्रच आडगाव इथं नाही. मग हे शासन जे कोण्या निकषावर या ठिकाणी आम्हाला अनुदानापासून वंचित ठेवित आहे. ज्यापर्यंत ओला दुष्काळ जाहीर करण्याचे जे निकष आहेत की बहात्तर टक्के जर त्या ठिकाणी पर्जन्यमानानुसार मिलीमीटरची नोंद झाली असेल पावसाची तर ओला दुष्काळ जाहीर करणे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आणि शासनाला जाग आणण्यासाठी अ, पाचेगाव येथे आम्ही भव्य प्रमाणात असा रास्ता रोको आमच्या आडगाव मंडळातील जेवढे शेतकरी बांधव असतील, आमच्या महिला असतील, आमचे लहान मुलं असतील, या सर्वांसहित उद्या पाचेगाव या ठिकाणी भव्य असा रास्ता रोको ठेवलेला आहे. मी आपले पण या ठिकाणी मनापासून स्वागत करतो की या ठिकाणी रसा तळायला गेलेल्या शेतकरी जे आपण या ठिकाणी आपण बातमी लावत आहात, त्याबद्दल मी सार न्यूजचं पण या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
आहे. कुठलेही पीक शेतकऱ्याच्या हाताला येणार नाही. त्यामुळं आडगाव मंडळातील जे शेतकरी आहे त्या सर्वांनी आज तहसीलदार साहेबांना एक निवेदन देऊन प्रशासनाला जाग करण्यासाठी आणि सरकारपर्यंत आवाज पोहोचविण्यासाठी उद्या पाचेगाव येथे आडगाव मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीनं एक रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये विशेषतः मागण्या आहेत की आडगाव मंडळाला जे आता अनुदान शासनामार्फत घोषित झाले त्यामध्ये वाढीव त्यामध्ये समावेश करून ते मागचं सुद्धा आणि पुढचं सुद्धा सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि रब्बी पिकासाठी सर्व शेतकऱ्याला मोफत बी बियाणं उपलब्ध करून दिलं पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी आहे. या मागणीसाठी उद्या पाचेगाव येथे सकाळी दहा वाजता रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
किती वेळ राहणार आहे रस्ता रोको आंदोलन?
आता मागणी करून प्रशासनाचे अधिकारी येईपर्यंत ते आंदोलन चालू राहील.
शेतकऱ्यांच्या अनेक दिवसापासूनचा प्रश्न हा कर्जमाफीचा आणि तात्काळ या विषयामध्ये आज जो दुष्काळ झालेला आहे, आज जो सातत्यानं शेतकरी होरपळत आहे, अख्ख्या महाराष्ट्रात पावसानं धोधो शेतकरी धुतल्या जात आहे. जे बी बियाणं आम्ही शेतीमध्ये टाकलं ते बी बियाण्याचे पैसे पण निघायला तयार नाहीत. अशा पद्धतीनं शेतकरी चिखलामध्ये लोळत आहे, तरी या सरकारचं शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष नाहीये. म्हणून उद्या पाचेगाव या ठिकाणी आम्ही मंडळ आडगाव मंडळाच्या वतीने तेरा गावचा मिळून आडगाव मंडळातल्या सगळ्या गावचा मिळून रस्ता रोको ठेवलेला आहे आणि आमच्या मागण्या आम्ही सरकारपाशी मांडत आहोत.
शासन प्रशासनाच्या वतीने आडगाव मंडळ परिसरामध्ये या ठिकाणी मापक यंत्रणा लावलेली नाही, त्यामुळे मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी अतिवृष्टीचा जो निकष असतो त्या निकषात तो मंडळ बसत नाही आणि परिणामस्वरूपी त्या परिसरात अतिवृष्टी होऊन देखील त्या ठिकाणचा शेतकरी हा अनुदानापासून किंवा मग नुकसान भरपाई मिळण्यापासून वंचित राहतो. ही एक मोठी शोकांतिका असल्याचं यावेळेस निवेदनकर्त्यांनी सांगितलं. दुसरं, महाराष्ट्र सरकारमधून परभणी जिल्ह्यात एकशे अठ्ठावीस कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात आले, त्यामुळे जिंतूर तालुक्यासह आडगाव मंडळाला देखील अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईतून वगळण्यात आले. त्यामुळे आडगाव मंडळासह जिंतूर तालुक्यामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. शासन प्रशासनाने एवढी मोठी अतिवृष्टी होऊन देखील शेतकऱ्याचे हाय ते सर्व पिके उद्ध्वस्त झाली, शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. आता सणसुदीच्या काळात शेतकऱ्यांनी करायचं काय हा एक प्रश्न त्याच्या समोर समोर उभा असताना देखील जर या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर होत नसेल तर शेतकऱ्यांनी करावं का हा सवाल त्यांच्या मनात खतखत आहे. त्यामुळे संतापून त्यांनी या ठिकाणी आडगाव मंडळ परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने उद्या जिंतूर औंढा महामार्ग पाचेगाव रस्त्यावर या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहे. जोपर्यंत शासन प्रशासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्र आंदोलनकर्त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले आणि यांच्या या मागणीचा निपटारा शासन प्रशासन कधी करते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम. ठीक आहे.